कुठल्या तरी लोकप्रतिनिधीचा त्या ठिकाणी फोन जातो आणि कुठल्या तरी एका एजन्सीला अशा प्रकारचे युनिपोल उभारण्याचे रातोरात आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि त्यांनी ते लातूर शहरात उभारण्यात आले आहेत. याबाबत जोरदार चर्चा आहे. त्या हिताच्या दृष्टीने जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेचे इतरत्र ठिकाणी झालेले निर्णय आहेत त्याचं अवलोकन करून या ठिकाणी पावले उचलायला पाहिजे होते. तसे पावले उचलले गेली आहेत का याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. कारण
Bedhadak आवाजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मुंबई येथील घाटकोपरमध्ये जी दुर्घटना घडली, जे होल्डिंग पडून जे इसम मरण पावलेले आहेत त्यांचा आकडा सध्या जाहीर करता येत नाहीत, परंतु लातूरच्या प्रशासनाने याची दखल घेत लातूर येथील काही होल्डिंग्स काढण्याचे आदेश दिलेले आहेत. परंतु यामध्ये हे काहीतर संभ्रम निर्माण झालेला आहे, ते आपण जाणून घेऊया. नेमकं भैया, नेमकं सध्या लातूर शहरामध्ये 27 युनिक पोल उभा करण्यात आलेले आहेत, तेही डिवायडरमध्ये, ते सध्या म्हणजे नियमावलीत बसत नाहीत असं जनतेची चर्चा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अत्यंत महत्त्वाच्या विषयाकडे आपण आपल्या बेधडकच्या माध्यमातून या ठिकाणी जनतेचं लक्ष वेधत आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की प्रशासनाचं लक्ष वेधत आहेत. प्रशासनाचं लक्ष वेधलं जात असताना या ठिकाणी अत्यंत खेदानं सांगावं लागतं की घाटकोपर या ठिकाणी जी काही दुर्दैवी घटना घडली, जे काही होल्डिंग पडले, त्यानंतर जे काही लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पावले, यानंतर राज्यातलं संपूर्ण प्रशासन जागं झालं आहे. जिल्हा प्रशासनाने लातूर शहर तथा जिल्ह्यामध्ये जे काय अनधिकृत आणि कुजलेल्या अवस्थेतील होल्डिंग असतील ते काढण्यासाठी तात्काळ मोहीम या ठिकाणी हाती घेतलेली आहे. आपण जो काय प्रश्न केला आहे की तो युनिपोलच्या दृष्टीने आहे की युनिपोलच्या बाबतीत माझ्या वाचण्यामध्ये असं आलेलं आहे की हैदराबादमधला एक GR आहे, त्या GRमध्ये 2020मध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की 15 फुटापेक्षा अधिक उंचीचे युनिपोल उभारण्यात येऊन असं स्पष्ट आदेशित करण्यात आलेलं आहे. मग लातूर महानगरपालिकेने ज्या वेळेला स्थानिक स्वराज्य संस्था एखाद्या गोष्टीवरती कारवाई करत असते किंवा पावलं उचलत असते त्यावेळेला जनतेच्या हिताच्या दृष्टीने जे काय स्थानिक स्वराज्य संस्थेचे इतरत्र ठिकाणी झालेले निर्णय आहेत त्याचं अवलोकन करून या ठिकाणी पावले उचलायला पाहिजे होते. तसे पावले उचलले गेली आहेत का याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. कारण लातूर शहरात जे काही युनिपोल उभारण्यात आले आहेत, पब्लिक प्लेसमध्ये अशा प्रकारचे युनिपोल उभारण्यात येऊ नये अशा शासनाच्या सूचना आहेत, पण लातूर शहरामध्ये पब्लिक प्लेस पाहूनच ते उभारण्यात आलेले आहेत. आणि दुसरी दुर्दैवाची बाब मला या ठिकाणी म्हणावं लागेल की लातूरच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सध्या लोकल बॉडी अस्तित्वात नाही आहे, त्यामुळे कुठल्या तरी लोकप्रतिनिधीचा त्या ठिकाणी फोन जातो आणि कुठल्या तरी एका एजन्सीला अशा प्रकारचे युनिपोल उभारण्याचे रातोरात आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि त्यांनी ते लातूर शहरात उभारण्यात आले आहेत. याबाबत जोरदार चर्चा आहे. कारण काय मागच्या कालावधीमध्ये ज्यावेळेला हे युनिपोल लातूर शहरात भर रस्त्यात रस्ते अडवून खोदकाम करून उभारले जात होते त्यावेळेला याच्या स्ट्रक्चरल ऑडिट संदर्भामध्ये देखील प्रश्नचिन्ह उपस्थित झाला होता. कारण जेवढ्या उंचीचा तुम्ही वर हा युनिपोल उभा करताय तेवढ्या खोलीचं खाली स्ट्रक्चर हे निर्माण झालंच पाहिजे.
ज्या पद्धतीचे नटबोल्ट त्याला तुम्ही वापरताय. माझ्याकडे एक व्हिडिओ आहे, माझ्याकडे काही फोटो मी माझ्या सोशल मीडियावरती टाकले आहेत. लातूर शहरात औसा रोड परिसरामध्ये एक युनिपोल उभारला आहे, त्याचे जे खालचे बोल्ट लावले आहेत अत्यंत हलक्या दर्जाचे आणि कुचकामी ते बोल्ट आहेत. आणि असंही सांगितलं जातं की हे युनिपोल उभारले जात असताना किंवा होल्डिंग उभारले जात असताना याचं स्ट्रक्चर, त्याची स्ट्रेंथ एवढी पक्की पाहिजे की ताशी 120 किलोमीटर वेगाने जरी वारे वाहिले गेले तरी ते त्याचं स्ट्रक्चर हे हललं नाही पाहिजे.
काही पक्षाच्या उमेदवारांनी हायकोर्टामध्ये अपील केली होती की या युनिपोल संदर्भात स्थगिती आणावी, कारण ही युनिपोल हे नियमावलीमध्ये बसत नाही आहे, तर महानगरपालिका हे त्यांच्या नियमानुसार न बसत असलेली युनिपोलची परवानगी देत आहे. तर त्यामध्ये जी युनिपोलची साईज आहे, त्याची उंची आहे, हे कुठंतरी नियमात बसत नाही.
100% नियमात बसत नाही. मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं ना की हैदराबादच्या GRनुसार सांगितलं. आता जो GR वाचण्यात आला त्याबद्दल मी सांगतोय की 20 फुटापेक्षा अधिक उंचीचे उभारण्यातच येऊ नये असं त्या GRमध्ये म्हटलेलं आहे हैदराबाद. मग या ठिकाणी मग अशा GR जर तिचं शासन काढतं तर तोच GR इथेही लागू असायला पाहिजे ना, किंवा त्या दर्जाचा GR या ठिकाणी लागू असायला पाहिजे. मी आत्ताच बोललो की ताशी 120 किलोमीटर वेगाने जर वारं वाहिलं तर ते त्याची स्ट्रेंथ एवढी पक्की पाहिजे की ते हलले नाही पाहिजे. मग असे वारे वाहतात का? तर परवाच अवकाळी पाऊस किल्लारीला झाला, त्या ठिकाणच्या वाऱ्याची जर गती तुम्ही मोजली तर तशा प्रकारचा जर एखादा अवकाळी पाऊस या ठिकाणी झाला तर 100% हे युनिपोल टिकतील का याबाबत प्रश्नचिन्ह आहे. नंबर 1. नंबर 2, आपत्ती व्यवस्थापनाचा एक नियम आहे शासनाच्याच की पावसाळ्याच्या दिवसामध्ये, म्हणजे पावसाळ्याचे किती दिवस, अंदाजे 60 दिवस, या 60 दिवसाच्या कालावधीमध्ये मोठे होल्डिंग हे शहरात उभारले जाऊ नयेत. मोठ्या होल्डिंगवरती आपत्ती व्यवस्थापनानंच बंदी घातलेली आहे. मग अशा प्रकारची बंदी असताना दुसरीकडे युनिपोलच्या हाईटबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले असताना लातूर महानगरपालिकेने हे जे काही मोठमोठे युनिपोल लातूर शहरामध्ये दिसत आहेत, मोठमोठे होल्डिंग लातूर शहरामध्ये दिसत आहेत, दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ पाहणाऱ्या लातूर नगरपालिकेला स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही का? एवढे मोठे होल्डिंग आहेत लातूर शहरामध्ये, एवढ्या मोठमोठ्या युनिपोल आहेत लातूर शहरामध्ये आणि त्या पब्लिक प्लेसमध्येच उभा करण्यात आलेले आहेत. मग याबाबतचं युनिपोल उभारताना त्याचं स्ट्रक्चरला ऑडिट करून त्याचं पब्लिक नोटिफिकेशन केलं पाहिजे. मग असं पब्लिक नोटिफिकेशन आमच्या तर वाचण्यात आलेलं नाही आहे. लातूर महापालिकेनं असं पब्लिक नोटिफिकेशन आतापर्यंत का दिलं नाही? मग कुठल्या नियमात धरून या युनिपोलला परवानगी दिली, कुठल्या नेत्याचा फोन आला म्हणून परवानगी दिली, कुठल्या लोकांच्या सांगण्यावरून परवानगी दिली, याबाबतचं तरी लातूर महानगरपालिकेने एखादं नोटिफिकेशन लातूरच्या जनतेला दिलं तर लातूरच्या जनतेच्या लक्षात येईल की बा कुठले लोकनेते आहेत की ज्यांच्या सांगण्यावरती लातूर महानगरपालिका अशा प्रकारचा अनधिकृत कार्य या ठिकाणी करत आहे.
नक्कीच तहान लागल्यानंतर विहीर पाडण्याची परंपरा आपल्या लातूर शहरामध्ये आहे. त्याच प्रकारे आपल्या लातूर प्रशासनाने घटना घडल्यानंतर काही विसम मृत्युमुखी पडल्यानंतर त्याच्यावरती कारवाईचे प्रकार सध्या सुरू आहेत. आपल्यासोबत काही